नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती तुमच्या सर्वांचं Vinanti's Kichen मध्ये स्वागत करते. आज मी बनवते वाटाण्यापासून काहीतरी वेगळा पदार्थ. सध्या मार्केटमध्ये जिकडे तिकडे वाटाणा दिसतो आणि स्वस्तसुद्धा झाला आहे. म्हटलं चला आपण काहीतरी वेगळा पदार्थ बनवू, जेणेकरून मुलंही खुश होतील आणि घरचेही खुश होतील, हो की नाही? तर एकदम झटपट पाच ते दहा मिनिटामध्ये बनणारा नाश्ता आहे बरं का हा. खूप झाले पंधरा मिनिटात बनतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सकाळच्या वेळेला सुट्टीच्या दिवशी केलं किंवा पाच वाजता केलं ना तरीसुद्धा मुलं खूप आवडीने खातील आणि तुम्हीही आवडीने खा, खूप छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. पहिलं तर आपण वाटाणा छान पाच ते सात मिनिटासाठी शिजत ठेवला होता. त्यामध्ये मी एक बटाटा घेतला, तोही टाकला, थोडीशी त्याला वाफ दिली, म्हणजे त्याच्याबरोबर शिजवून घेतला. बटाटा ऑप्शनल आहे बरं का, त्याऐवजी तुम्ही कांदा टाकलात तरी चालेल. माझ्या मुलाचे थोडेसे नखरे असतात, तू कांदा का टाकला, मी नाही खाणार, त्याच्यामुळे मग मी बटाटा टाकलाय. यामध्ये तुम्ही कांदा टाका, खूप छान लागतं. आणि बटाटा असेल आणि त्यामध्ये कांदा जरी असेल ना तरी छानच लागतं, कांदाही टाका. तर यामध्ये मी एक वाटी बेसन घेतलं, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये मी लाल तिखट हळद टाकलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मी एक वाटण तयार केलं, त्यामध्ये आपण हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर घेतली, जिरे, लसूण आणि आलं हे बारीक करून घेतलं, ते यामध्ये टाकून आपण एकजीव करायचं. तुम्हाला तांदळाचं पीठ नसेल आवडत तर तुम्ही दुसरे हे काहीतरी ऑप्शन वापरा, जसं की गव्हाचं पीठ थोडंसं टाकायचं, थोडंसं बेसन टाकायचं, थोडंसं बाजरीचं पीठ टाकायचं, थोडंसं रवा टाकायचा, त्याने पण छान होतं बरं का. तुम्ही ते पण करून बघा. तर आता आपण हे मस्त थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर मळून घेतलं. आता याची टिक्की बनवून घेऊया अशी, आणि खूप जाड नाही हे करायचं, असं बघा मी हातावर थापून घेतलं आहे. तेवढ्या अशा सगळे बनवून घ्यायचे आणि मस्त तेलामध्ये तळून घ्यायचे. आणि हे तेलकट अजिबात होत नाही, तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही म्हणाल की खरंच थोडंसुद्धा ऑइली झालेलं नाही, इतकं छान होतं ते. आणि आतून पण खूप छान, बघा मी नंतर ओपन करून दाखवलंच, क्रिस्पी होतात. तुम्ही नुसते जरी खाल्ले ना तरी त्याच्याबरोबर चटणी जरी नसेल ना, नुसते जरी खाऊन घेतले तरीसुद्धा मस्तच लागतात. आणि याच्याबरोबर तुम्ही पुदिन्याची चटणी करा किंवा मग टोमॅटो सॉसबरोबर खाल्लं ना तरी छान लागतं. पहा किती मस्त झालेत, कलर कसा मस्त दिसतोय की नाही. नक्की करून बघा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करत चला. चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरायचं नाही बरं का. बघा हे मी बनवलेत, अजून ह्याच्या दोन तीन पट बनवले होते, ते दहा मिनिटामध्ये सगळे संपून गेले. तुम्ही करून बघा आणि बघा हे आतून कसे दिसतात, मस्त की नाही. नक्की करून बघा आणि कसे झाले सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.